शेतात कुणाची गाय गेली की तो शेतकरी लगेच घरी येतो, त्यामुळे कुठल्याही शेताला कंपाऊंड नाही. तर आमच्याकडे स्वतःची बैलजोडी, त्याची किंमत तुम्ही करा. आमच्याकडे दोन तीन गाय आहेत, त्याची पण तुम्ही किंमत लावा. आमच्याकडे वर्षभर पुरेल एवढं धान्य आहे घरामध्ये, शेतामध्ये भाजीपाला आहे, त्यामुळे आम्ही कुठलाही भाजीपाला आणि धान्य विकत आणत नाही, त्याची किंमत तुम्ही लावा. मग त्यांनी म्हटलं की सरासरी जमीन किती आहे, तर आमच्याकडे ॲव्हरेज प्रत्येक कुटुंबाला पाच एकर जमीन आहे. आमच्याकडे अतिक्रमित धारक होते पाच कुटुंब, त्यांना आम्ही दोन हजार एक लाख जमीन दिली, म्हणजे कायदा व्हायच्या आधीच. तरी त्यांनी प्रश्न केला की ठीक आहे, सगळं तुमच्याकडे आहे, पण खेळतं भांडवल तुमच्याकडे कुठं आहे, तुम्ही दैनंदिन गरजा कशा पूर्ण करतात? तर एका शेतकऱ्याने सांगितलं की मोहाची फुलं भरलीत, ती विकले की किराणा होतो. दुसरा म्हटलं की आमच्या प्रत्येक कुटुंबाकडे दहा बारा शेळ्या आहेत, एक बोकड विकला की मोठा खर्च आमचा भागतो, हा आर्थिक विषय.
हां, आर्थिक विषय.
एका शेतकऱ्याने म्हटलं की आमच्याकडे देशी कोंबड्या आहेत, एक कोंबडी पकडली की आम्हाला पाचशे रुपये मिळतात, म्हणजे एटीएमचं काम करतात ते, केव्हाही पकडा देशी कोंबडी. ते म्हटले की अशा किती कोंबड्या असतील गावात, तर ते म्हणे चला गावात राऊंड मारूया, छोटं गाव आहे, गावात राऊंड मारल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी मोजल्या तर चार हजारपेक्षा जास्त आहे, म्हणजे चार हजार गुणिले पाचशे साधारणतः दहा बारा लाख रुपये हे विदाऊट लॉकरचे आमच्या रस्त्यावर फिरतात. म्हणजे विकासाची व्याख्या किंवा दिशा आपल्याला बदलायला, आपण म्हणतो ना की सोच बदलो बाकी सब बदल जाय का, आपल्याला विचार बदलायची गरज आहे, विचार बदलले तर बाकी सगळ्या गोष्टी होणार.
स्वावलंबन आणि आत्मनिर्भर भारत जो म्हणतात तो दादांनी या आपल्या समोर या ठिकाणी ठेवलेला आहे. दादांच्या गावातली परिस्थिती माझ्या ऐकिवात असे या ठिकाणी की साधारणतः गावामध्ये जुनी जाणती आणि बुजुर्ग असे आठ दहा लोकच राहायची, बरोबर दादा? आणि आता मात्र या ठिकाणी की आठ दहा लोक बाहेर जातात, बाकी सगळी गावात राहतात. तर ही स्थिती कसे म्हणजे आहे का सत्य?
नाही सत्य म्हणजे मी सगळ्यांना म्हणलं की एकदा व्हिजिट करा, इथनं एक तीनशे किलोमीटर अंतरावर गाव आहे, काय झाले तर हे असंच चाललं तर काय होईल असं मनात विचार यायचे, पण त्याला दिशा नव्हती. आम्ही नव्वदमध्ये एक दहा बारा तरुणांनी एकत्र येऊन गावाचं जे जंगल होतं ते पूर्ण कापलं झालं नाही, तोड तोड चालली होती, तर ते थांबवता येईल का? पण ते थांबवायच्या आधी काय केलं पाहिजे, तर आम्ही एक अकरा हजार रोपं आणले वृक्षांची आणि लागवड केली आणि आमचं काम पूर्णपणे थांबलं. की पुढे काय करावं याला दिशा नव्हती. आणि त्यावेळेस आम्हाला वनवासी कल्याश्रमाच्या कार्यकर्त्यांची भेट झाली नव्वद एक्क्याण्णव मध्ये, आणि लक्षात आलं की कुणीतरी एक डॉक्टर आहेत, एम डी झालेला व्यक्ती आहे, तो संघाचा प्रचारक आहे, प्रचारक म्हणून थांबला आणि इकडे येऊन काम करतोय. आमच्या जिल्ह्यात एक दोघच जण एम डी होते. या माणसाचं काहीतरी स्वार्थ असेल.
ह्या समाजामध्ये येऊन त्यांना प्रॅक्टिस करायची असेल, राजकारणात जायचं, वेगळे वेगळे विचार डोक्यात यायचे. पण लक्षात आलं की ह्या व्यक्तीला, ह्या संस्थेला या समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करते, तर आपण का करू नये. म्हणजे वनवासी कल्याणाश्रम हे माझ्या आयुष्यातलं टर्निंग पॉईंट. मी या संस्थेशी जोडले गेलो आणि ह्या कामाकडे वळालो. काम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं असे अनेक प्रश्न पुढे गेलेत. पण वनवासी कल्याणाश्रमाच्या काही कार्यकर्त्यांनी एकत्र बसून काही चिंतन केलं आणि त्यातनं एक पाच बिंदू निश्चित केले की आपल्याला ह्या परिसरामधल्या सगळ्या समस्या सोडवायच्या असतील तर गावाला संघटित केलं पाहिजे आणि संघटित केल्यानंतर जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन ह्या पाच बिंदू असे आहेत की आपल्याला कुठनं आयात करायची गरज नाही, आपल्यापाशी उपलब्ध आहेत. काही ठिकाणी नष्ट होत चालल्या, काही ठिकाणी उपलब्ध आहेत. याला संवर्धित करून काय करता येईल अशी दिशा देण्याचं काम तिथं सुरू झालं. माननीय सुरेशराव कुलकर्णी इथं बसलेले आहेत, कल्याणाश्रमाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, तेव्हापासनं त्या कामाशी जोडलेले आहेत. तर गावाला संघटित करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, कारण आमच्या गावामध्ये पिनाची संख्या खूप होती, एकत्र यायला कोणी तयार नाही. आम्ही एक प्रयोग केला त्यावेळेस वनवासी कल्याणाश्रमाला माहित नाही सी एस आर असेल की काय माहीत, त्यातनं एक टी व्ही मिळाला, कलर टी व्ही, आणि दोन बाईक होत्या राजदूत. पण बारीपर्यंत यायला रस्ताच नव्हता. गावकऱ्यांनी ठरवलं की आपण रामायणची सिरियल दाखवायची का गावात, पण टी व्ही न्यायचा कसा. आम्ही एका लाकडी बल्लीला कापडामध्ये टी व्ही बांधून गावात नेला. तर रामायण दाखवायचं म्हणजे काय केलं पाहिजे, रामायणची सिरियल तर दाखवायची ना, पण कल्याणाश्रमाचे कार्यकर्ते दोघं तिघं जण यायला लागलेत आणि आम्ही पहिला प्रयोग केला की त्या टी व्हीची आरती करायची, मग टी व्ही सुरू करायचा. तर काय म्हणजे त्या एक बॉक्स आहे त्याची आरती करायची आणि मग टी व्ही सुरू करायचा. टी व्ही मग जे चार पाच तरुण जे होते त्यांना एकत्र केला आणि तुम्ही सुचवलेला मुद्दा खूप चांगला आहे आणि हेच आमचं गावाचं संघटनाचा पहिला टप्पा होता एक्क्याण्णव ब्याण्णव.
म्हणजे कुठेतरी प्रेरणा मातृसंघटन आपलं संघ कल्याण आश्रम आणि आपल्यासमोर असलेले डॉक्टर पाठक यांच्याकडनं आपल्याला प्रेरणा भेटली आणि त्याच्यामध्येच आपल्यासारखे एक चिकित्सक नजर की गावामध्ये काय स्थिती आहे आणि याच्यावरती आपल्याला काय केलं पाहिजे. अगदी चांगला आणि छोटा सगळ्यांसाठी स्वीकार्य आहे असं
करू शकतो म्हणजे सरकार त्याचं काम करेल, आपण आपलं काम करावं. म्हणजे लोकसहभाग किंवा लोकांना संघटित करून आपण काय करू शकतो. तर आम्ही पहिला मुद्दा जो केला तो वनसंवर्धनाचा.
वनसंवर्धन म्हणजे आज आपण ऐकतो या ठिकाणी की आपला गाव आपलं राज, त्यामुळे कायदेही आपलेच, नियमही आपलेच या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे ह्याचा पहिला दंड फॉरेस्ट डिपार्टमेंटला, त्याच्यामुळे एक चांगला मेसेज गेला की फॉरेस्ट डिपार्टमेंटसुद्धा त्याला सुद्धा या ठिकाणी पनिश केलं जातं, तर आपल्याला सुद्धा ह्याला कुठे ना कुठेतरी तोंड द्यावं लागेल. त्यापेक्षा हे जे गावातील जे नियम आहेत तो फॉलो केले पाहिजे तसं कदाचित सर्वांना वाटलं असेल. चैत्रामजी, मला असं विचारायचं आहे या ठिकाणी म्हणजे घरच्या महिला भगिनी यांची प्रतिक्रिया काय होती?
अं, माझं घर पूर्ण अशिक्षित, आई वडील अडाणी होते आणि त्यांनी खूप प्रयत्न करून आम्हाला शिकवलं. त्यामुळे त्यांची अपेक्षा होती की नोकरी केली पाहिजे. पण तोपर्यंत मला वनवासी कल्याण संघ हे थोडं कळायला लागलं. तोच जसं सावरा साहेबांनी विषय मांडला की आपण स्वतः पुढे जाऊ, पण आपल्या समाज, आपलं गाव याला कोण पुढे नेणार, हे विचार वनवासी कल्याणाश्रमाने माझ्या मनामध्ये रुजवलेत. आणि त्याला मला असं वाटलं की तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट. घरच्या लोकांना समजावायला दोन तीन वर्ष लागले, पण लग्नाचा विषय पुढे आला. मग लग्न करायचं तर नोकरी पाहिजे, त्याच्यामध्ये वनवासी कल्याणाश्रमाने मध्यस्थी केली. आणि मी पण तोपर्यंत ठरवलं होतं की मी वनवासी कल्याणाश्रमाचं काम करणार आहे.
म्हणजे त्याच्या त्याच्या आधी लग्न झालं नव्हतं.
नाही, नव्हतं, कारण मग कामाशी जोडलं गेलं एक्क्याण्णवला, लग्न झालं शहाण्णवला.
पूर्ण समर्पण वृत्तीच्या समोर सगळ्या समस्या हार मानतात असा जो या ठिकाणी आपल्याला जाणवतं. चैत्रमजे या ठिकाणी गावात जेव्हा आता आम्ही सुद्धा छोटी मोठी काहीतरी नवीन विषय करायचा प्रयत्न करतो, असा काही विषय करायचा ठरला की गावातील छोटे मोठे हेवे दावे, वाद, तंटे हे आड येतात आपल्याला आणि त्याच्यामुळे एकोपा जर नसेल तर कोणताच विषय आपण पूर्ण पुढे नेऊ शकत नाही. असं पहिल्यांदा तर गावाला एकत्र करणं हे मला वाटतं आपल्यासमोर शिवधनुष्य असलं पाहिजे आणि ते जर आलंच असेल तर ते कसं तुम्ही सांभाळलं संपूर्ण गाव एकत्र करण्यासाठी?
नाही, आम्ही गाव सांभाळा, त्याच्यामध्ये पारदर्शकता ज्याला आपण म्हणतो सगळं, म्हणजे जसं बचत गटाचा जो आरोप होता आम्ही बँकेशी लिंक केलं, व्यक्तिगत पैसा ठेवायचा प्रश्न आला नाही. आम्ही हे केलं, रामायणचा सिरियलचा विषय केला. तसं आम्ही दरवर्षी कुठं ना कुठं सहल काढत असतो. त्या सहलीचा उद्देश काय असतो की आपण वेगळे.